आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
रात्रीच्या वेळेला 10-11च्या वेळेला गावात यात्रा होती. आम्ही लोक सगळे यात्रेला गेलो आणि मागं येऊन सनी आमच्या 2-4 जणांच्या केबली स्टार्टरी हे घेऊन गेले.
किती लोकांच्या चोरी झालेल्या आहेत आता?
एक मिनिट.
एक दोन इथं 5 लोकांचे झाले.
हा, 1 2 3 4 5 6 5-7 लोकांनी झाले तिथले.
काय झाली चोरी नेमकी, कशा पद्धत,
मी केबली कट करून नेल्यात आमचे 2 महिन्यापूर्वी ना स्टार्टर नेले. आता फक्त केबली कट केल्या, मोटरीचं जेवढं त्यांना वाढता आले तेवढी वाढली, बाकीच्या मधूनच कट करून नेले.
कुणाकुणाच्या गेलेले आहेत त्या?
हा, एक सुदाम रघुनाथ गेली, आबासाहेब धोंडीबा गेलेत, अशोक गणपत गेलाय, त्याच्यानंतर इथं शिवाजी मानाजी फणशी गेले, इथं जिजाभाऊची गेली, त्याच्यानंतर बैरट गेलाय ना,
आणि शिवाजी मानाजी फणसे, जिजाभाऊ काशीनाथ, काशीनाथ काशीनाथ हा बैरटच एक गेला.
एक काशीनाथ बाबांची गेली. अशा. आणि 2 महिन्यापूर्वी बी स्टार्टर नेले होते आमचे, आता केबली नेले. गारगाव पोलिसांनी आम्ही काय मागल्या वेळेस तक्रार केली नव्हती, पण आता करतोय बा, त्याने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
सहकार्य.
पठारा भागात कायम कायम वरची वर चोऱ्या झाल्या, कसं काय जमायचं?
आणि ते बी शेतकरी एकटा दुकटा राहतो, त्यांनी म्हणे मारलं बिरलं म्हणे
शेतकऱ्यांनी काय करायचं मग? काय मारलं म्हणजे ते सावधच राहतात, हे काय बिचारे झोपात राहत आणि कवर लक्ष देईन तो,
नाही नाही, एक दिवस काल आहे ना सोडून दिला विषय. मी म्हणलो ती केबल नेलेली बरी, मला आणती कोण नाही इथं.
तसं होईल.
कारण कसं होतं, वारंवार आमच्या आहे ना लाईटी तर नसत्यातच, इकून तिकून लाईटी बी आल्या थोड्याफार तर चालू करायला गेलं तर पाहत होतं केबली नाही, केबली वारंवार चोऱ्या होत्यात, केबली स्टार्टर. आणि जवळ घारगाव पोलीस स्टेशनला जरी सांगितलं ना तरी ते काय दखल घेती नाही. दुसरी गोष्ट, पाणी तर आता प्यायची समस्या आहे, थोडं थोडं पाणी येतं आहे, ते झाडा बिडांना घेतो आहे, जनावरांना पाणी ते वापरायला पाण्याची जर अशी पंचायत होऊ राहिली तर काय, घारगाव पोलीस स्टेशनला सांगून बी ते ऐकती नाही कधी कधी, ते म्हणतात तुम्ही तिथं झोपाय का जाती नाही असं तसं. आता झोपायला तिथं जायचं म्हणजे घरं टाकायचे उघडे एरीनं झोपायला जायचं ते नाही ना. शिवाय एकटे बिकटेले जायचं अंधारा कोंधारात तर ते चोरटेने मारलं बिरलं म्हणजे शेतकऱ्यांना फार अवकदरून सोडलं या लोकांनी, काय करावं आणि काय नाही असं झालं आम्हाला. एक तर पाणी प्यायला नाही, एक तर पठार भागात इथं कसं राहतं ते टँकर बिंकर येत नाही आमच्याकडं, आम्ही तेच उली उली चालू करतो बोरच्या बिरच्या मोटारी, तर ते केबली नाही त्यात स्टार्टर नाही त्यात, मग काय करायचं आता आम्ही.
Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, Golden City, Sangamner. संपर्क 95790 54084.